नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांची आणि घरातल्या सर्वांची आवडती सर्वात फेवरेट डिश ब्रेड आलू टिक्की. खूपच अप्रतिम आणि मजेदार आहे ही डिश. एकदा घरी नक्की बनवून बघा, तुमच्या घरी सगळ्यांना नक्की आवडेल. ही डिश बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत आपण. मी मका घेतला आहे बॉईल करून, बारीक चिरलेली लसूण आणि हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा ॲड केला आहे, बॉईल केलेले बटाटे घेतले आहेत. हे बटाटे आपण हाताने मॅश करून घेणार आहोत. बटाटे छान मॅश करून झाले आहेत. अर्धा चमच जिरा, धना पावडर, हळदी पावडर, काश्मीरी लाल तिखट, काळा मीठ, साधा मीठ आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. हिरवी कोथिंबीर आपण जास्त प्रमाणात घेतली आहे. हे ब्रेड घेतले आहेत मी 3, त्यांच्या कडा मी काढून घेतल्या आहेत कट करून. हे ब्रेड आता बटाट्यामध्ये आपण मॅश करून घेऊया. सारण छान बनवून तयार झाला आहे. टिक्की बनवण्यासाठी आपण हाताला आधी तेल लावून घेणार आहोत. दोन्ही हातांना तेल लावून घेणार आहोत. या टिक्की बेटरचा आपण मीडियम साईजचा गोळा बनवून घेऊया. ह्या गोळ्याच्या मधोमध आपण चीज ॲड करणार आहोत आणि नंतर वरून कवरअप करून घेणार आहोत. चीज हा मी घेतला आहे, तो ट्रायंगल शेपमध्ये होता, त्याच्यामुळे मी त्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत. पूर्ण साईडने टिक्की बंद करून घेऊया आणि त्याचा जो शेप आहे तो टिक्की शेपमध्ये किंवा तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असेल त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. टिक्कीचा शेप आपला परफेक्ट बनवून झाला आहे. हे मी 2 ब्रेड क्रश करून घेतले आहेत. आपण आता ही टिक्कीला ते ब्रेड क्रश लावणार आहोत सर्व साईडने. हा ब्रेड क्रश आपण हाताने छान प्रेस करून लावून घेणार आहोत. ह्या क्रशमुळे टिक्की छान दिसायलाही सुंदर आकर्षित दिसते आणि क्रिस्पी आणि खूपच टेस्टी बनते. त्याच्यामुळे ब्रेड क्रम लावताना तो फार व्यवस्थित लावला पाहिजे. मी ही टिक्की एकाच शेपमध्ये बनवत आहे, राऊंड शेपमध्ये. सर्व टिक्की आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवून दिला आहे. ही रेसिपी खूपच अप्रतिम बनते, खायलासुद्धा टेस्टी लागते आणि खास करून जर घरी लहान मुलं असतील तर त्यांची तर नक्कीच ही फेवरेट रेसिपी बनेल. एकदा नक्की ट्राय करून बघा.
आणि तुमच्या आमच्या आवडीच्या सर्वच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. खूपच नवीन नवीन रेसिपी असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या ज्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. सर्व टिक्की बनवून तयार झाली आहे. तेल पण छान गरम झालं आहे. आपण ह्या सर्व तळून घेणार आहोत. आता तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामुळे मी गॅसचा जो फ्लेम आहे तो मीडियम केला आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण ह्या टिक्की तळून घेणार आहोत. टिक्कीचा जो कलर आहे तो गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. या पद्धतीने आपण ही टिक्की तळून घेणार आहोत. ही छान गोल्डन ब्राऊन झाली आहे. आपण ह्या टिक्की एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सोबत तुम्ही टिश्यू पेपर ठेवू शकता किंवा कॉटनचा कोणताही कपडा ठेवू शकता, जेणेकरून जो एक्स्ट्रा तेल आहे तो कपडा किंवा जो टिश्यू पेपर असेल तो ऑब्झर्व करेल. आणि बाकीच्याही टिक्की आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. मस्त गरमागरम टिक्की तळून तयार झाल्या आहेत. आपण त्यांना सॉसबरोबर सर्व करणार आहोत. बनवून तयार झाली आहे ब्रेड आलू टिक्की आणि छान सर्व एकाच कलरमध्ये तळल्या गेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि तुमची कोणती फेवरेट डिश असेल आणि ती तुम्हाला बनवायला सांगायची असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि ती तुमची डिश फेवरेट असेल ती मी बनवायचा नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.